शुभ सकाळ, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सहा वाजले होते सकाळचे आणि मला पटपट आवरायचं होतं. आज होती गणेश चतुर्थी आणि आवरून मम्मीकडे जायचं होतं. माझ्या मम्मीकडे गणपती असतात, मोठ्या काकांकडे आणि माझ्या मम्मीकडे. तर माझ्याकडे काही गणपती बाप्पा नसतात म्हणून म्हटलं मग आवरून तिकडेच जावं पटकन. तर पटपट आवरत होते. मुलांना पण तिकडेच झोपवलं होतं मी मम्मीकडे. रात्री यायला उशीर झाला होता म्हणून मग ते झोपून गेले होते, मग तिथेच झोपवलं त्यांना. तर चादर वगैरे नीट करून घेतली, मग झाडू वगैरे मारून घेत होते पटपट. मग घरातलं आवरून झालं आणि मस्त अशी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा वगैरे करून घेत होती. मस्त सकाळचं शांत वातावरण होतं, छान वाटत होतं सकाळी उठून असं आवरायला, देवपूजा वगैरे करून घ्यायला मस्त निवांत वाटत होतं सकाळी. मस्त अशी छान देवपूजा वगैरे करून घेतली, कलशाची पण पूजा करून घेतली पटकन. रांगोळी वगैरे काढून झाली, मस्त बाहेर पण अशी छान अशी रांगोळी काढली. तर आवरून वगैरे घेतलं माझं पण आणि निघालो होता. तर साडी मी मम्मीकडे जाऊनच घालणार होते, मग ड्रेसच घातला होता. तर छान असा ड्रेस वेअर केला होता मी आणि निघालो होता मम्मीकडे जाण्यासाठी. पाऊस सुरू होता बारीक बारीक. आणि घरी आले तर मम्मीची चालली होती हार बनवायची तयारी आणि समर्थ रुद्रदा असे बघत होते की त्यांना खूप दिवस मी मम्मीकडे सोडलं आहे. आणि मग आल्यावरती पटकन स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा होता, तर मी कुकर वगैरे लावला होता आणि माझी मम्मी मोदक बनवत होते. आणि समर्थाची नुसती मध्ये मध्ये लुडबुड चालू होती की मला पण बनवायचं आहे मोदक. आणि खरंच त्याने खूप सुंदर असा मोदक बनवत होता तो. जशी माझी मम्मी सारण वगैरे बन बनवत होती, मोदकाला कळ्या पाडत होते आणि तसाच तो पण करत होता सेम. हे बघा, हा त्यांनी बनवलेला मोदक होता. आणि मग स्वयंपाक वगैरे करून घेतला. मग गणपती बाप्पांना पण विराजमान केलं. ते बघा, इतकं छान वाटत होतं ना, गणपती बाप्पा आले होते घरामध्ये, खूप मस्त वाटत होतं, एक पॉझिटिव्ह वाईब येत होती. तर गणपती बाप्पांना विराजमान वगैरे करून घेतलं. मी पण माझं आवरून घेतलं, मस्त अशी साडी वगैरे घातली होती. आणि मला खरंच खूप वाटतं असं सणांना नटायला वगैरे खूप छान वाटतं असं. मी माझे मम्मी पप्पा तर आवरून वगैरे घेतलं, घरातले फोटो वगैरे काढून झाले. मग आरतीची त्या वेळ झाली होती, मग आरती वगैरे करून घेतली. बाराच्या आतच नैवेद्य आणि आरती वगैरे करून घेतलं. तर इथं बघा असं काही लूक आहे आमच्या माझ्या माहेरच्या गणपती बाप्पांचा. मस्त असं बघतच राहावं वाटत होतं त्यांच्याकडे. तर आरती वगैरे झाली, मग जेवण वगैरे वाढत होते मी. इथं शेजारी मम्मीने जेवायला सांगितलं होतं, त्यांना जेवण वगैरे वाढून घेत होते. तर मग दुपारी थोडा आराम वगैरे केला. मग मोठ्या काकांच्या घरी आले, त्यांच्या तिकडे आरतीचा टाईम झाला होता. मग बसलो होतो इथे, वाट बघत येत होते सगळे आरतीसाठी. तर माझ्या मोठ्या काकांचा गणपती असा काही आहे त्यांचा पण गणपती. महादेवाची मूर्ती होती, मग त्यांनी डेकोरेशन वगैरे तसंच केलं होतं माझ्या भावाने पण.
खूप भारी वाटत होतं खरंच. पाच दिवस असे जातात ना पटकन गणपती बाप्पाचे, काही कळत नाही. तर इथं आरती वगैरे करून घेत होता आणि हा माझा भाऊ नुसता मध्ये मध्ये नाटकं सुरू होते त्याचे. तर आरती वगैरे झाली आणि आता जेवण वगैरे करून घेत होते. त्यांनी दुपारी सांगितलं होतं जेवायला, पण मी दुपारी उशिरा जेवल्यामुळे मग संध्याकाळी आली जेवणासाठी. आणि आमच्याकडे पहिल्या दिवशी जेवण वगैरे ठेवतात असं प्रसाद म्हणून, शेजारी पाजारच्यांना जेवायला वगैरे बोलवतात. खूप मस्त वाटतं असं. तर सगळं आवरून वगैरे झालं आणि निघाले घरी जाण्यासाठी. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. Bye bye.